आज तेरा सप्टेंबर रोजी मनाला हेलावून टाकणारी हृदयद्रावक दारूच्या नशेत धुंद असलेल्या माना येथील प्रकाश दिनेश इंगळे या युवकाचा दारूच्या नशेत नदीच्या पात्राच्या गाळात अडकून मृत्यू झाल्याची घटना आज तेरा सप्टेंबर रोजी दोन ते तीन वाजताच्या सुमारास घडली. हकीकत अशी की प्राप्त माहितीवरून आज तेरा सप्टेंबर रोजी दोन ते तीन वाजताच्या सुमारास कुणीतरी अज्ञात इसम हा नदीपात्राच्या गाळात अडकून असल्याचे समजले. त्यावेळी मुस्लिम बांधवांनी या युवकास गाळातून बाहेर काढून त्याची ओळख येथील काही नागरिकांनी पटवली व तो माना येथील प्रकाश दिनेश इंगळे असल्याचे निष्पन्न झाले. तेथून त्याला मूर्तिजापूर येथे रुग्णालयात नेत असताना अचानक त्याचा मृत्यू झाला असल्याचे समजते. या युवकाला दारूची सवय झाली असल्याने तो नेहमी घरात त्रास द्यायचा. घरून तो दोन ते तीन दिवस अगोदर बेपत्ता झाला असल्याचे त्याच्या वडिलांनी सांगितले. दारूच्या नशेत तो कुठेही फिरत असायचा. त्याच्या मृत्यूने त्याच्या घरात आईवडिलांवर संकटाचा पहाड कोसळला असून त्याच्या आईने एकच हंबरडा ओरडला. वृत्त लिहेपर्यंत अद्यापही पोलीस केस झाली नव्हती. त्याच्या मृत्यूचे कारण अद्याप समजले नसून या प्रकरणी माना पोलीस पुढील तपास करीत आहेत.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.